sanjay gandhi niradhar अनुदान योजना. मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची माहिती. मित्रांनो, जर तुमच्या खात्यामध्ये या योजनेची रक्कम जमा झाली नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होऊ शकते, याची तारीख काय होऊ शकते व कोणत्या कोणत्या ठिकाणी हे पैसे जमा झालेले आहेत, कोणत्या ठिकाणी म्हणजे कोणत्या तालुक्यात ही रक्कम जमा झालेली आहे, याबद्दलही आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत सविस्तर बघणार आहोत. तर जर तुम्हाला तुमचे हे अनुदानाचे पैसे किंवा रक्कम जमा झाली नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला याचा खूप खूप असा लाभ होऊ शकतो. मित्रांनो, या आधीच देखील आम्ही काही व्हिडिओ अपलोड केला होता ज्यामध्ये आम्ही संजय गांधी निराधार योजनेबद्दल माहिती तुम्हाला दिली होती व यामध्ये कोणाला काय अडचणी येत आहे व त्यांचे अनुदानाचे पैसे का मिळत नाही आहेत याबद्दल सुद्धा <clears throat> सविस्तर माहिती आपल्याला देण्यात आली होती. तसेच जरी अजून आपल्याला ते रक्कम जमा झाली नसेल तर त्यामागची कारणे काय असू शकतात आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण बघणार आहोतच. तसेच मित्रांनो, कोणाकोणाला ही रक्कम मिळण्यास सुरुवात झालेली आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात ही रक्कम मिळायला सुरुवात झाली आहे याबद्दलही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे, नवीन वर्ष चालू झालेलं आहे व ही जी रक्कम असते ही रक्कम आपल्या खात्यामध्ये महिन्याच्या सुरुवातीच्या पाच तारखेला किंवा दहा तारखेला जमा होत असते. बऱ्याच वेळेस असं होतं की महिन्याच्या शेवटी शेवटी ही जी रक्कम असते ही जमा होत असते, पण शेवटी जर नाही जमलं तर मग महिन्याच्या सुरुवातीस ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होत असते. तसेच या रकमेचा जी निधी होता तो सध्या शासनाकडे कमी असल्या कारणाने तो निधी वाटपास थोडासा उशीर झाला, विलंब झाला. पण आता काय आहे की हा निधी आला आहे व निधी आल्यानंतर ही सर्वांच्या खात्यात पैसे जमासुद्धा व्हायला सुरुवात झाली आहे. कोणाकोणाला कुठे कुठे किती किती पैसे जमा होत आहे आता आपण बघणार आहोत. हे कमेंट्सच्या मार्फत तुम्ही कळवू शकता. जसं पहिला कमेंट आहे, एकवीस फेब्रुवारीला पंधराशे आली, आज पंधराशे जमा झाले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ज्यांना ज्यांना एकवीसशे रुपये आले होते एकवीस फेब्रुवारीला त्यांना आज देखील पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. आणि येत्या विचारलेलं आहे की डी बी टी आलं की नाही हे कसं समजावे. डी बी टी म्हणजे काय असतं मित्रांनो, की डायरेक्ट अकाउंटला आलेले जे पैसे असतात त्याला म्हणतात डायरेक्ट बेनिफिटरी ट्रान्सफर, म्हणजे ते तुमच्या अकाउंटला डायरेक्ट येत असतात. तसेच मार्च महिन्याचे पैसे झाले बुलढाणा संग्रामपूर आज, म्हणजे मार्च महिन्याचे जे पैसे होते पंधराशे रुपये ते यांना जमा झालेले आहेत बुलढाणा जिल्ह्यात. तर तुम्ही मित्रांनो बघू शकतात की जर तुम्ही कमेंट करसाल तर कमेंटच्या मार्फत आपल्याला बऱ्याच जणांना फायदा होऊ शकतो व इतरांना देखील याचा फायदा होऊ शकतो. पंधराशे रुपये आले पाथर्डी, तालुका अहिल्यानगर जिल्हा.
तर मित्रांनो, तुम्ही हे जे कमेंट करता याच्याने काय होतं की बऱ्याचशा जणांना फायदा होत असतो. बघा, इथं पण लिहिलेलं आहे की पंधराशे आलेले आहेत. तर कमेंट तुम्ही देखील करा, जर तुम्हाला पैसे मिळाले नाही मिळाले तुम्ही कमेंट करा, कारण की कमेंट जर तुम्ही करसाल ना तर बऱ्याच जणांना याचा फायदा होऊ शकतो. हा बघा सर, आज संध्याकाळी सात वाजता पंधराशे मिळाले अहमदनगर जिल्ह्यात कर्जत तालुक्यात, धन्यवाद सर. तर मित्रांनो, जे तुम्ही व्हिडिओ बघता, जे तुम्ही कमेंट करता त्याचा फायदा इतरांना देखील होत असतो. तर जेणेकरून तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. डिसेंबर दोन हजार चोवीसचे पैसे पंधराशे रुपये सहा मार्चला अकोला जिल्हा जमा झाले, बाकी कधी येणार असं यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पैसे येत आहे त्याचा अर्थ तुम्ही तुमचं अकाउंट जे आहे ते लिंक आहे. आता पंधराशे आले हो. बघा, तुम्ही बघू शकता किती आपल्याला कमेंट आली आहे की बऱ्याचशा जणांना ही रक्कम आहे ती जमा झालेली आहे. India News Update हे जे आपलं चॅनल आहे तुम्ही ह्याला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. यावर तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सर्वप्रथम बघायला मिळत असते व असेच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे आपण महत्त्वाच्या माहिती असतील तर तुम्हाला सर्वप्रथम आमच्या या चॅनलवर बघायला मिळतील India News Update या चॅनलवरती मित्रांनो.